Godwa products, Vatsala agro food and beverages, कोकणातील अस्सल चव, सरबत, पेय आणि बरंच काही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. आवळा सरबत, आवळा ड्रिंक, रोज सरबत, मँगो ड्रिंक, कोकम सरबत, पायनॅपल ड्रिंक, कोकम ड्रिंक, आंबावडी, फणसवडी, फणस पोळी, हापूस आंबा पोळी उपलब्ध. प्रोप्रायटर संगीता माळकर. संपर्क 7875596662. आमचा पत्ता Vatsala agro foods and beverages, Kudal MIDC. Kudal शिवसेनेच्या वतीने हिंदुह्रदयसम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. 23 जानेवारी रोजी Kudal शिवसेना कार्यालय या ठिकाणी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व आझाद हिंद सेनेचे अध्यक्ष सुभाषचंद्र बोस यांची देखील जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळेस खरेदी विक्री संघ अध्यक्ष दीपक नारकर, महिला आघाडी जिल्हा प्रमुख वर्षा कुडाळकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा दीपलक्ष्मी पडते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विकास कुडाळकर, जिल्हा संघटक रुपेश पावसकर, तसंच जिल्हा प्रवक्ता रत्नाकर जोशी, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय भोगटे, तालुका प्रमुख बंटी तुळसकर, अरविंद कर्लरकर, तसंच तालुका संघटक अनिकेत तेंडुलकर आणि महिला आघाडी प्रमुख सिद्धी शिरसाट व शहर प्रमुख रोहित भोगटे आणि युवा सेना तालुका प्रमुख श्री प्रसाद नार्वेकर या ठिकाणी उपस्थित होते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला.